अरे टिंग्या, काय करतोयस?
अरे अरे, आंघोळ आलोय.
आंघोळ परत कर, माझं एक काम कर आधी. हे बघ, तू ढेरे अण्णा आहे का नाही, ढेरे अण्णाकडे जायच.
एकला जरा साजरा मुकडा चंद्रावानी फुल लाग, राजा मदन हसतोय कसा ग जीव माझा भुल लाग, नखुरानी नखू लाजू लाज मधी.
चाल लवकर.
ए माकडा, घुबड तोंडाचा दिसतंय का नाही तुला?
ए तुझ मोबाईल मध्ये तोंड घेऊन चाललेस आणि मला विचारतेस वी?
कशाला वर तोंड करून लागलेस पळायला?
आता र चोरचे चोर वर्षेर चोर वी.
का लय गडबडीत चाललाय सकाळ सकाळ?
आहे गडबडी जरा, काम आहे अर्जंट.
कुठं गावाला पाणी पाजाय?
अरे गमाचं काय रे? अरे का ना आम्ही तुला लगा कुठे लगा हात जोडून लगा सांगावं.
बसा.
अरे तू काय ते गावात सारखं काय लगा माझी पाक लगा तू आबरू काढायला लागलास मग खरं म्हणजे.
प्लॅन असा आहे, आता ढेऱ्यांना गेले घरी, आता सरपंच पण येईल, तर आता आपल्याला डिवायडेशन करायला लागणार आहे.
डिवायडेशन?
अरे म्हणजे टोळकी करायच्या.
टोळक्या करायच्या.
टोळी होय. हा हा.
हा, टोळी.
अरे लगा सुक्या, त्या गंगीताईचं तोंड बंद कर की लगा, सगळ्या गावात कळलंय.
ए गंगे, सांग सगळ्या गावाला वरडून सांग सांग.
गंगे, काय चाललं म्हणतो मी?
ते ना अण्णा, तुम्हाला ढेऱ्यांना कुठे दिसले काय हो?
डेऱ्यांना गेले बघा पळत वर.
हा.
काय आता काय करूया?
जाऊ दे, चला.
आता ते दोघं एकत्र गेले, चला पाडदिशी चला लवकर. अरे अरे इकडे चला चला.
एकदा एकदा मला पाव रे तू. मी लगा शोरूम मध्ये जाऊन गाडी बुकिंग करून आलोया. सरपंच आहे मी, माझ्या आबरूचं खोबरं होईल. मी तुला सोन्याचा एक पेढा घालतो.